हॅलो नमस्कार, Rupa Jagtap रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत. होळी तोंडावर आलेली आहे, त्यानिमित्तानं आज आपण महाराष्ट्राची ऑल टाईम फेवरेट पुरणपोळी बनवते. हे अर्धा किलो चण्याची डाळ आहे, स्वच्छ धुवून घेतली दोन तीन पाण्यामध्ये. आणि इकडे आपण कुकरमध्ये पाणी ठेवले, त्यामध्ये आपण डाळी दोन शिट्या काढून घ्यायच्या आहेत. दोन शिट्या काढून घ्यायच्यात. पण बघा आपली डाळ छान शिजलेली आहे, दोन शिट्या दिली आहेत, एकदम छान नरम झालेली आहे. आता आपण त्यातलं पाणी काढून घ्यायचं आहे. डाळ चाळणीमध्ये ओतून त्यातलं सर्व पाणी काढून घेतलेलं आहे. बघा छान. त्यामध्ये आपण हा गूळ आहे अर्धा किलो, डाळ अर्धा किलो आहे, मी गूळ पण अर्धा किलो घेतलाय. मला पुरणपोळ्या गोड आवडतात, ज्यांना जास्त गोड आवडत नसेल त्यांनी कमी टाकावा. त्यामध्ये गूळ ॲड करायचा, हा एक जीव करून घ्यायचा आहे गूळ. त्यामध्ये गूळ मेल्ट झाल्यावर थोडंसं पातळ होईल, घाबरायचं नाही. परत अजून थोडा वेळ गरम करून छान होतं ते एकजीव. गूळ छान मेल्ट झालेलं आहे आणि थोडंसं पातळ झालेलं आहे, घाबरायचं नाही तरी पण हलवत राहायचं, ते छान सुकं सुकं होऊन जातं. म्हणजे लागतात त्याला. आणि असं हलवत हलवतच ते आपोआप पुरण पण त्याचं तयार होतं. असं आपल्याला पळीने हटून घ्यायचं आहे. डाळ आपली छान शिजलेली आहे, त्यामुळे ते छान होऊन जाणार आहे. पूर्ण वाटायची गरज नाही आपल्याला पडणार. बाई आपण या पळीने असं हलवून हलवून कसं ते घट्ट झाले बघा पुरण, आणि वाटून पण झालं आपलं पुरण. पळीने थोडंसं आपण मागून असं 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 केलं, त्यामुळे ते पूर्ण पुरण तयार झालं त्याचं. आता परत डबल वाटायची गरज नाही त्याला. हे बघा खूप सुंदर असं नरम नरम पुरण तयार झाले बघा, छान नरम पुरण झालं तयार. बघा थंड झाल्यावरती आपली पुरण किती सुंदर झाले. आता त्यामध्ये आपण एक चमचा वेलची पावडर आणि एक चमचा सुंठ पावडर ॲड करायचे आणि छान मिक्स करून घ्यायचे. इथे आपण इकडे कणिक भिजवून घ्यायचे. इकडे आपण गव्हाचं पीठ घेतले आणि थोडंसं तेल टाकायचंय, थंड तेल टाकायचंय, गरम करून नाही टाकायचं. दोन चमचे टाकायचे. पोळ्या खूप सुंदर होतील असं केल्यामुळे. आज आपण या पुरणपोळ्या बनवतोय, त्या आपल्या पोळ्या पोळ्या डायरेक्ट कॅनडाला जाणार आहेत.
विमानातून एकदम आपल्या इंडियाच्या बाहेर जाणार आहेत. आपली महाराष्ट्राची पुरणपोळी कॅनडामध्ये पोहोचणार आहे आज. छान मळून झाले. त्याला आता आपण दोन तीन चमचे तेल लावून छान मळून घ्यायचं परत. आपले बघा एकदम नरम पीठ मळून झालेले आहे. असं छान पीठ मळून घ्यायचं. आता यामध्ये थोडंसं भांड्यामध्ये एका तेल टाकायचं थोडंसं आणि हे पीठ आपण त्यामध्ये शिफ्ट करायचं आहे आणि एक अर्धा ते पाऊण तास ठेवून द्यायचं आहे, म्हणजे याला छान तार येईल मुरल्यानंतर आणि पोळ्या मस्त स्मूथ होतील. उंडा घ्यायचा आहे हातामध्ये गोल करून आणि त्याला आपण थोडंसं हाताला पीठ लावायचं त्याला आणि असा असा उंडा आपण असा गोल करायचा, असा असा उंडा गोल करायचा आपण, पसरट असा करायचा, असा उंडा करायचा असा. बघा असे वाटी करायची उंड्याची. आणि पुरण आहे, पुरण पुरणाचा पण गोळा आपण केलेला आहे, तो असा आपण ठेवायचा आहे त्याच्यामध्ये. पुरणाचा गोळा मोठा पाहिजे आणि कणकेचा गोळा छोटा पाहिजे, असं त्याचं कॉम्बिनेशन करायचं. आणि असं आतल्या आतल्या अंगाला दाबायचं आणि असं वरती असं हे करून घ्यायचं, गोल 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 करून घ्यायचं वरती असं. आणि असा उंडा आपला छान रेडी करायचा. हे बघा, हे आपलं सुकं पीठ घेतलेलं आहे गव्हाचं, त्यामध्ये हे बुडवायचं उंडा छान बुडवायचा. इथे आपण पोळपाटाला रुमाल बांधून घेतलेला आहे, त्यामुळे आपण हे आपण कसं पण लाटू शकतो, चिकटत वगैरे नाही खाली ते. असा उंडा घ्यायचा आणि असं छानपैकी कपडा बांधल्यामुळे आपण ते बिनधास्त लाटू शकतो, कुठेच हे होत नाही, चिकटत वगैरे नाही. काठ वगैरे जाड असेल तर असे खेचायचे मागे असे छानपैकी पोळी लाटायची.
पचवून घ्यायची. थोड्या वेळाने आपण ती हळूच पलटी मारायची. त्याच्यावरती तेल असं सोडायचं उलथाण्याने किंवा ब्रशने तुम्ही लावू शकता तेल. बघा सुंदर कशी पोळीची टम्म फुगते बघा आपली. हळू तिला आपण अशी उलटी करायची. आता उलतान पोळीमध्ये घुसून पोळी फुटते बघा, फुटली. दोन्हीकडून आपण पोळी छान भाजून घ्यायची. पोळ्या खूप सुंदर लागतात या. बघा छान पोळी तयार झाली आपली. असे सर्व पोळ्या आपण बनवून घ्यायच्या. या किती सुंदर पुरणपोळ्या आहेत बघा. असे छान टम्म फुगल्या पुरणपोळ्या आपल्या तयार होतात बघा. अशा आपण सर्व पुरणपोळ्या बनवून घेऊया. आपल्या पोळ्या कॅनडाला चाललेत. आपण आता पिठावरती लाटून पुरणपोळी केल्या. आता आपण तेलावरती पुरणपोळी लाटून हे करूया. तेलावरती पण पुरणपोळी करूया आणि लाटण्याला पण तेल लावून घ्यायचं. अजून एका प्रकारे तुम्ही पोळी लाटू शकता. खाली एक पेपर ठेवायचा प्लास्टिकचा, वरती पण एक पेपर ठेवायचा, मध्ये पुरणपोळी घेऊन धडा धडा धडाधड लाटायचे. फक्त पोळपाट लावून फिरवून पोळीला खेचायचं. फक्त पोळपाट फिरवायचं आणि पोळीला खेचायचं. खूप सोपी आहे, एकदम हे नाही आहे, अवघड नाही आहे, खूप सोपी आहे.
परत तसंच करायचं. इकडून वरती थोडीशी पोळपाटाला ह्याला लाव घ्यायची आणि अशी फिरवायची आणि परत तशीच तव्यात सोडायची. अशी तेलाची पोळी बनते. पण तेलाच्या पोळीला भरपूर तेल लावायचं नाही, तेल ऑलरेडी तिला लावलेलं असते. तेलाची पोळी पण बघा छान होते. तेलाची पोळी सुंदर होते आपली. बघा हे अशा आपल्या पुरणपोळ्या तयार झाल्या सर्व. आज हे आपल्या पुरणपोळ्या डायरेक्ट कॅनडाला झालेत. आपली महाराष्ट्राची आन बान शान आज आपल्या भारताच्या बाहेर झाले, त्याचा मला खूप अभिमान वाटतोय. आज माझ्या मी बनवल्या पुरणपोळ्या कॅनडाला चाललेत. बघा सुंदर अशा पुरणपोळ्या, बघा छान पुरणपोळ्या केल्यात. तुम्हालाही माझी रेसिपी आवडली असल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा. परत भेटूया एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत बाय. Thanks for watching.